तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आलोय मित्रांनो इथं कांद्याकडे. बघा म्हणलं काय फरक पडलाय. आता भिजवलं होतं ना काल, त्याच्यामुळे म्हणलं असा तराट झालाय कांदा भिजवल्यामुळे, एकदम असा एकदम टाईट दिसतोय आता. काय नाही, चाललोय आता तिकडे. जरा पाखरं आले ते जेवारी, जरा गडीभर म्हणलं त्यांना जरा राखण करावं त्यांची. काय होतंय ती ह्याच्या फुलोऱ्याच्या अवस्थेत आहे ना जरा ही ज्वारी आपली, त्याच्यामुळे ती काय करतात चिक वरपतात. त्याच्यामुळे ती पहिल्यांदा जरा राखण करावं लागते त्याची, नाही तर मग ती काय होत नाही, तर सगळं खाऊन घेतात मग. आपली एकतर ज्वारी थोडीच आहे, त्याच्यामुळं आपल्याला जरा पाखरं राखावंच लागणार आहेत घडीभर, सकाळ संध्याकाळ, सकाळीच, संध्याकाळचं नाही एवढं. इथं आपला घास आहे आणि इकडं आपलं आंब्याचं झाड आहे, लागलाय त्याला बी तवर लागायला लागलाय आता. दिसतोय का इथं? बाबा इथं लागलेला आहे. आणि आता केळीचं झाड आहे. मस्त झाडं लावल्यात कडन थोडी थोडी. आता बघू पाखर गडीभर राखू इथं. सकाळ झाली. का अशी आली ज्वारी आपली आता. मग तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो पाखरं कशी येडं घालते ते. बघा ही पाखरं सकाळ सकाळ लय त्रास देते ज्वारीला. तर ज्वारी आपली अशी इथं वर पण ह्या तुकड्यात बी आहे बरीच आहे, आणि खाली इकडं बी आहे. दिसतात का ही तारो बसल्यात इथं पक्षी.
ज्वारी कणस बाहेर पडलेत आता, थोडं थोडं दाणं त्याच्यात भरायला लागले ते त्याला, त्याच्यामुळे ती पाखरं त्रास देणारच आहेत आता. त्याच्यामुळं आपल्याला सकाळ सकाळ थोडा वेळ जरी केलं तरी फरक पडतोय जरा. हो का, इकडं असं इकडं अशी ज्वारी इथं, इकडं कांदा आहे ही. मस्त झालाय कांदा बी आता. सकाळ सकाळचं वातावरण आहे आता, दिवस उगून आत्ताच आलेला आहे. चला आता घडीभर आपण आता पाखरं राखू, नंतर जाऊ घरी. मग ही कोळप ज्वारी कोळपायला आणलेलं हे तर जे रानात असंच. चला आता आपण जाऊ घरी आता. या फुल फुलोराच्या अवस्थेत आहे ज्वारी आता, कुठं कुठं दाणं भरलेले त्या. तर हे आपल्या केळीचं घड कशी मस्तपैकी केळ लागले त्याला. इथं ही आत्ताच वेलेली केळ, याचं ही चालू आहे. गांध नाही बहुतेक, ही मोठी मोठीच्या मोठी केळ पडलेली त्याला. बघा किती लांबलचक घड आहे.
हो, किती लांब आहे. कॅमेऱ्यात सुद्धा माही नाही. पेरूला पेरू आहेत का बघू आपण. ह्याला तर इथं बरं का खाली. एक तोडू. पुढल्या झाडाला आहे का बघू इथं. पेरू असं दिसत नाही तर, पण खालनं वाकून बघितलं की सगळं पेरू दिसतात. ती पाल्याच्या आड लपलेलं त्याच्यामुळं काय इथं पेरू ही वरण दिसत नाही, असा असा वरण दिसत नाही, खालनं नेमका दिसतोय लगेच. तोडल्यात दोन आता, बस झाला. आता बघू. आता आपलं माळवं ही मिरची आहे. कसं आहे वातावरण मित्रांनो सकाळ सकाळचं? चला आता घरी जाऊन फ्रेश होऊ, कारण आणि आपण आंघोळ ती केली नाही. आता जाऊन मस्तपैकी फ्रेश व्हायचं. कांदा आपला कसा दिसायला लागलाय बघा. कांदा भिजवल्यामुळं का नाही असा आता दिसायला लागला का नाही आजच्या आज इतका फरक पडलाय का नाही ह्याला, एकदम असा टवटवीत झालेलं आहे सगळं पाती. इथं आपला हरभरा आहे थोडा,
तीच येतं. हा,
त्याला गिहरण ही
ते काय काय चेन असते साखळी, ती चेन तुटती, ते टिकत नाही ते.
बरोबर.
हे टिकतं
ग्रेस आहे त्याच्यात, ऑइल नाही.
त्यात का?
हम्म बाकीच्यात तुम्हाला त्याच्यात ऑइल येणार, पण त्याच्यात आपल्याकडं ज्या गिअरमध्ये ही
होय, ऑइल हा.
ग्रीस आहे.
ग्रेस आहे.
ग्रीस म्हणला चांगलं राहतं.
ग्रेस म्हणजे ती गरगरीत राहते ना, ताटतूट होत नाही लय.
हा हा.
ग्रीस कधी कधी.
किती किती दिवसांनी भरता मग का तसं
ग्रेस आपल्या सर्व्हिसिंग दोन चारशे तास झालं, पाचशे तास झालं.
आता बाहेर काय काय
असे
हा एकराव नाही तर एकराव मेळ लावायचा.
काय करायचं साधं सोपं, मेळ मेळ लागतोच.
तर मित्रांनो, हे शेटफळचे विलास लबडे म्हणून आहेत, ते आपल्या
कमी जास्त झालं की लगेच ही काढून त्यात बाहेर.
बघायचं आहे का नाही.
हा, आता आपल्या शक्तिमान वाल्याचं आपण घेतलेलं, त्याची हांडी जायची,
घरी येऊन रोटरविषयी माहिती त्यांना पाहिजे होती, त्यांना आपण माहिती दिलेली आहे.
हांडे जायचं. हा,
हांडीचा प्रॉब्लेम होता, ते हांडीचा प्रॉब्लेम सुटलाच नाही लवकर काय.
तात्याचं काय ते हेच झालं की तात्या टाकूनच दिलं की ते शक्तिमान टिकतच नाही.
मग ती त्या हांडी ती कसं, ती हांडी म्हणजे ती फोकसच बस.
तो आता लय मोठा घातला होता तुम्ही सहा फुटी.
हा,
सहा फूट हे काय एवढाच लय ते सा- सारखं फुटायचं हांडे सारखं ते मग तात्या लागले.
मोठा होता ती बी. अहो मी होतो तर किती त्याच्या हांड्या किती बदलल्यात आम्ही.
हा
शेवटी कंपनीने आणि ती कंपनी बदलून द्यायची.
हा, हांडी
हा
मग ती कंप ही काय ही हांडी
म्हणजे काय?
ठीक आहे.
होती.
ही हांडी त्याला बॉक्स.
ही हांडी गरुडची तर काय कानातच काढीत नाही. माझ्याकडे होता ना गरुडचं पहिला, ते हितनच तोटायची.
हा
हा, मग ती ती
होय,
हा हम्म
शक्तिमानची बी तसंच व्हायचं. ती कंपनीला शेवट तो प्रॉब्लेम गावला नाही आणि शेवट ही केली त्यांनी.
आता तो आमच्याकडे एक ती ह्याचा एक आहे काय अं, अन्नाच्यात कोणता आहे ती
काय ह्याचा असेल फील्ड किंगचा,
फील्ड किंग.
फील्ड किंगचं. हा हा
त्या कोपऱ्यावर
हम्म?
फील्ड किंगचं.
कोपऱ्यावर त्या आपल्या कुठलं ती मोठं स्वराजचं कुठलं शोरूम आहे तिथलं,
हम्म.
ही पवाराची इकडं पवाराची
शेलगावचं पवार.
शेलगाव. हा ती पलीकडे कोपऱ्यावर आहे ती कुठे मसनी
कोपऱ्या हा
ती ती
ते असतात त्यांच्याकडे.
हम्म.
पवाराच.
हम्म
कुठं ह्याच्याकडे बी साईच आहे ह्याच्याकडे.
फील्ड किंग दिसतंय साईन ती आता जुनं झालं आहे का ना?
ते दे आम्ही येतो करमाळ्यावर जाऊन, आत्यान मी येतो जाऊन, तू थांब इथं.
प्लीज मला येऊन दे ना पप्पा. नको प्लीज पप्पा, मला येऊन दे ना.
अगं थांब दिदे इथं बाळापाशी, बाळापाशी थांब इथं, आम्ही आलो.
ना मला यायचंय.
काय आणायचे तुला?
यायचंय मला.
चला मग, काय तुझं आता. ए छकुले उरक बरं लवकर जा, इथं टाइमपास करू नको ह्या चिवपाशी.
चकूबाई चकू चकूबाई चकू चकूबाई माझी चकूबाई चकू चकूबाई चकू.
ए जा जा तू बी हात तिकडे तिकडे पळ. ए चिव झालं का तुझं? चल
पुरीचं नाव थरे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मनात गाणार रे, तुझ्यासाठी आले मनात गाणार रे, तुझ्यासाठी आले मनात गाणार रे, तुझ्यासाठी आले मनात.
बस कर आता गाणं, आतीला बोलव आता.
आते अगं बाई, चल ना. आत्तीबाई, अय आत्तीबाई, करायची आत्तीला शॉपिंग करायची म्हणून चाललोय आम्ही शॉपिंगला.
कुठं चाललाय शॉपिंगला?
तिकडे जायचंय आम्हाला शॉपिंग कराय.
कुठं?
शॉपिंग
गावात का करमाळ्याला?
करमाळ्याला. गावात तिकडं करमाळ्याला.
कुठं?
गावात म्हणा करमाळ्याला तिकडं.
गावात का करमाळ्याला?
गा करमाळ्याला.
करमाळ्याला शॉपिंग करायला चाललोय.
आम्ही करमाळ्याला शॉपिंग करायला चाललोय.
आत्तीला कुठं जायचंय आता?
आज तिला जायचंय बँगलोरला शॉपिंग कराय.
<laughs> बरं चला आपण जाऊ आता करमाळ्याला.
बेंगलोरला.
करमाळ्याला येड्या.
ए बेंगलोरला. सगळी शॉपिंग झाली, आता बेंगलोरला जायचंय. बेंगलोरला.
तुला मना येतं का बँगलोर?
बेंगलोर.
कुठं?
बेंगलोर.
बँगलोर.
बेंगलोर.
काय?
बेंगलोर.
बँगलोर.
बेंगलोर. झाली आमची.
तर झाली आता शॉपिंग. चला आता घरी. चला आता काय खाऊ घ्यायचं चिवला?
ए थांब, मला बॅग बघायची.
कॅडबरी लईत आपल्यात, कशाला कॅडबरी घ्यायच्यात आता? हा होय का?
नाही तर बे.
तर करमाळ्याला आता आत्ताच आलोय. इथं लाईट लावू जरा आपण आता. हम्म संध्याकाळ आता दिवस मावळलाय, सहा वाजले ते. आता बघू आपण जरा गुरं वराटतात जरा कुठे ती करून त्यांना. हट, इथं आणून ठेवलं हे मकवान हे कुठे करून घेऊ आता. तर करमाळ्याला गेल्यामुळे जरा कुठेच राहिले झाले कुठे जा करून आता. आता बोर चालू करू, गुरांना पाणी भरायचे. तर मित्रांनो भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.